नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
शहीद जवान सुनील विठ्ठल गुजर यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. शित्तूर तर्फ मलकापूर, तालुका शाहूवाडी येथील मातृभूमीसाठी जीवन अर्पण करणाऱ्या शहीद जवान सुनील विठ्ठल गुजर यांच्यावर त्यांच्या मूळ गावी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. मणिपूर येथे कर्तव्य बजावत असताना वीरमरण आलेल्या या शूर सैनिकाला अखेरचा निरोप देताना संपूर्ण गावासह उपस्थित मान्यवरांच्या डोळ्यात अश्रू दाटून आले. शहीद जवान गुजर यांच्या पार्थिवावर भारतीय लष्कराच्या सन्माननीय पद्धतीनं अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण करून आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांनी भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. गावकऱ्यांनी तसेच लष्करी अधिकाऱ्यांनी भारत माता की जय आणि शहीद जवान अमर रहे अशा घोषणांनी वातावरण दुमदुमून टाकलं. शित्तूर तर्फ मलकापूर गावचा हा सुपुत्र देशसेवेसाठी बलिदान देऊन अजरामर झाला. त्यांच्या कुटुंबियांसोबत संपूर्ण गाव आणि देशभरातील नागरिकांना त्यांच्या शौर्याचा अभिमान आहे. देशासाठी बलिदान देणाऱ्या वीरांना आपण सदैव स्मरणात ठेवू. शहीद जवान गुजर यांच्या त्यागानं संपूर्ण महाराष्ट्राचा मस्तक अभिमानानं उंचावलाय, असे गौरवोद्गार उपस्थित मान्यवरांनी काढले. त्यांच्या अंत्ययात्रेसाठी गावातील तसेच परिसरातील हजारो नागरिक उपस्थित होते. भारतीय लष्कराच्या जवानांनी साश्रू नयनांनी आपल्या सहकार्याला अखेरचा सलाम केला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.